सर्वांना जय गुरु. मैं गांधी जी का नहीं शिष्य रहा, ना गांधी मेरे कहीं भक्त रहे, पर प्रेम था हम दोनों में बड़ा, वह मिट न सका कोई लाख कहे. हम मानवता के पहले ही दोनों थे पुजारी अपने में, जब भेट हुई गांधी से वे भजन सुने अलमस्त हुए. नमस्कार, मी डॉक्टर शीतल अमित भोयर अभंगाच्या गाभाऱ्यात आपले स्वागत करते. आजच्या भागात आपण बापू आणि बुवा यांच्या ऐतिहासिक मैत्रीबद्दल जाणून घेणार आहोत. विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील यावली येथे जन्माला आलेले माणिक बंडूजी इंगळे म्हणजे सप्तखंजिरी वादक वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. महात्मा गांधीजींच्या हातात चरखा तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या हातात खंजिरी. इंग्रजांना पळवून लावत भारताला स्वातंत्र्य मिळवून देताना दोघांनीही गावखेड्याची निवड केली. एकीकडे महात्मा गांधी म्हणजे बापू यांनी अहिंसेचे शस्त्र दिले, तर दुसरीकडे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणजेच बुवा यांनी त्यांच्या क्रांतिकारक भजनांना शस्त्र बनवून युवकांमध्ये देशभक्तीची मशाल पेटवली. मात्र महात्मा गांधी आणि तुकडोजी महाराज यांची पहिली भेट ही गैरसमजुतीतून झाली होती. तुकडोजी महाराज हे बुवाबाजी पसरवतात अशी अपचर्चा महात्मा गांधीजींपर्यंत होती. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गांधीजींची भेट ही देशभक्त गणपतराव टिकेकर यांच्या धंतोली येथील बंगल्यावर 30 एप्रिल 1935 ला नागपूर येथे झाली. यावेळी महाराजांना भजन ऐकवण्याची विनंती झाली. महाराजांनी गायलेले भजन, त्यांच्या चेहऱ्यावरील दिव्य तेज पाहता हा माणूस बुवाबाजी करूच शकत नाही असा विश्वास गांधीजींना वाटला. मात्र या भेटीनंतर महात्मा गांधीजींना तुकडोजी महाराजांच्या भेटीची ओढ सतत वाटत राहिली. ते निघताना त्यांना म्हणाले, महाराजजी फिर से आओ. आणि ज्यांनी राष्ट्रसंतांची अपकीर्ती पोहोचवली होती त्यांना म्हणाले, आपने मेरे हृदय को बहकाने की कोशिश की, लेकिन इस व्यक्ति का अनुभव मुझे कुछ विशेष आया. इस महापुरुष के लिए मेरी विचारधारा साफ है. हा प्रसंग रघुनाथजी कडवे यांनी लिहिलेल्या पुस्तकात आढळून येतो. तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी देखील याची नोंद करून ठेवलेली आहे. आणि त्यांची ही भेट, पहिली भेट त्यांच्या मैत्रीची सुरुवात ठरली. बापू गांधीजींना नेहमी बुवा म्हणून संबोधत असत. त्यानंतर एप्रिल 1936 मध्ये गांधीजी सेवाग्रामला आले. ते राष्ट्रसंतांपासून एवढे प्रभावित होते की त्यांनी सेवाग्राम येथे राष्ट्रसंतांना बोलावून घेतले. राष्ट्रसंत आणि राष्ट्रपिता यांच्यामध्ये समान असणारी अजून एक गोष्ट म्हणजे सकाळची दिनचर्या दोघांचीही जवळजवळ सारखीच होती. पहाटे उठून सामुदायिक प्रार्थना करणे, ध्यान करणे, रामधून, सूतकताई, श्रमदान, ग्रामसफाई या दिनचर्या दोघेही आनंदाने पालन करत असत.
त्यावेळी सेवाग्राम येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तब्बल एक महिना राहिले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे दररोज एक भजन लिहित असत आणि तेच भजन संध्याकाळच्या प्रार्थनेला गात असत. राष्ट्रसंतांचं भजन ऐकण्यात गांधीजी तल्लीन होऊन जात असे. त्यांच्या भजनाच्या प्रभावाने महात्मा गांधीजींचे प्रेम तुकडोजी महाराजांप्रती वाढत गेले. या दरम्यान तुकडोजी महाराजांना विविध ठिकाणाहून बोलावणे येत असे, पण बापूंचा आग्रह असा की और कुछ दिन रुक जाओ. असं करता करता अनेक दिवस लोटत गेले. भजन आणि विचारातून मैत्री देखील दृढ होत गेली. एके दिवशी बापू सायं प्रार्थनेला बसले. त्यावेळी त्यांचा मौन व्रत चालू होता. त्यांचे मौन व्रत फार कठोर असायचे. मात्र त्या दिवशीच्या सायं संध्येतील महाराजांच्या प्रभावी ओजस्वी वाणीतून निघालेल्या भजनाने बापूंना जणू मोहिनीच घातली. किस्मत से राम मिले जिनको, उसने यह तीन जगह पाई, हे भजन संपले आणि ते थांबले. भजनात तल्लीन झालेले बापू भजनाचे बोल थांबताच लगेच म्हणाले, रुको मत और भजन कहो, आणि बापूंचे मौन व्रत तुटले. यावरून राष्ट्रसंतांच्या वाणीची किंमत आपल्याला कळते. यावर राष्ट्रसंतांनी देखील लिहून ठेवलंय, एक दिन सुना गांधीजी ने मेरा भजन अति प्रेम से, वे कह गए फिर से कहो रहते हुए भी मौन से. अखेर महिन्याभरानंतर बापूंनी बुवाला जड अंतकरणाने जाण्याची परवानगी दिली. महात्मा गांधी अहिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्याचा लढा पुढे नेत राहिले, तर तुकडोजी महाराज भजन कीर्तनातून इंग्रजांविरुद्ध आपले कार्य करत राहिले. 1942ला इंग्रजांना भारत छोडोचा इशारा महात्मा गांधीजींनी दिला. तर इकडे तुकडोजी महाराज यांनी झाड झडूले शस्त्र बनेंगे, भक्त बनेगी सेना, पत्थर सारे बम बनेंगे, नाव लगेगी किनारे या भजनाने क्रांती घडवली आणि देश स्वतंत्र झाला. महात्मा गांधी आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सेवाग्राम येथे ग्राम सुधारणेवर अनेक वेळा विचारमंथन व्हायचे. खेड्यांमध्ये सुधारणा कशी होईल, तेथील शाळे, घरे, मंदिरे व्यवस्थित कसे करता येतील हाच चर्चेचा विषय असे. ग्रामविकास हा विचार ग्राम स्वराज्यावर आधारित होता, ज्यामध्ये गाव एक पूर्ण, आत्मनिर्भर आणि परस्पर निर्भर गणराज्य असेल. त्यांच्या अनुसार भारताची प्रगती ही ग्राम विकासावर आधारित होती, जेथे स्वास्थ्य, शिक्षा, लघु उद्योग आणि स्वच्छतेला पुढाकार देऊन प्रत्येक व्यक्तीला आत्मनिर्भर होता येईल. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्राम गीतेची रचना करून नवभारताच्या निर्मितीचे व ग्राम सुधारण्याचे महत्त्व या ग्रंथातून सांगितले. त्यांच्या प्रगल्भ ग्राम अनुभवातून ही ग्रंथ निर्मिती झाली.
बरं, केवळ ग्रंथनिर्मिती करूनच ते थांबले नाही, तर त्याला कृतिशीलतेचीही जोड त्यांनी दिली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, मानव मात्रांचे प्रथम माहेर, आपुले गाव त्यातील घर, यातून प्रगती करीन सुंदर, पुढे जावे विश्वाच्या. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची विचारशैली आणि कार्यशैली एक समान होती. म्हणूनच कदाचित त्यांचे मैत्रीचे सूर जुळले होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी महात्मा गांधीजींवर तब्बल 180 भजनं लिहिली आहेत. ती गांधी गीतांजली म्हणून ओळखली जाते. ही गांधी गीतांजली त्यांनी महात्मा गांधीजींना अर्पित केलेली काव्य श्रद्धांजलीच आहे जणू. यामध्ये त्यांनी गांधीजींना केवळ राजकारणी नव्हे, तर सत्य, अहिंसा आणि नैतिकतेचे प्रतीक म्हणून साकारले आहे. गांधीजींना त्यांनी कर्मयोगी, राजऋषी, मानवतेचे संत म्हणून दाखवले. महात्मा गांधी यांच्या साधेपणातून, उपवास, ब्रह्मचर्य आणि हरिजन प्रेमातून राजकारणाचे आध्यात्मिकरण याचे विशेष दर्शन त्यांनी घडवले आहे. गांधी गीतांजली ही केवळ श्रद्धांजली नाही, तर भक्ती, देशभक्ती आणि सामाजिक तत्वज्ञानाचा संगम आहे, जी आजही सत्य, अहिंसा आणि सेवेचा संदेश देत राहते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे महात्मा गांधीजींवर एक फार सुंदर भजन आहे. बनिया ही था गांधी हमारा, हिसाब रखता रत्ती रत्ती सारा, कौड़ी नहीं गुमाता. भीख मंगे जगे जगे, सब ले जो हाथ लगे, खर्च करे न छदाम झूठे का, कौड़ी नहीं गुमाता. कपड़ा भी छोटा था, खद्दर का खुद का था, साफ रहे हाथ धुला धोबी को, कौड़ी नहीं गुमाता. गादी भी थी छोटी, बैठे तो छुप बैठी, चटाई के आसन थे सिंध ताड़, कौड़ी नहीं गुमाता. भोजन भी अल्प करे, हाथ कूटा नाज धरे, मिर्च नहीं नमक नहीं सत्व सार, कौड़ी नहीं गुमाता. जरूरत को खर्च करे, फिर उसमें कुछ ना डरे, तुकड्याने आंखों देखा त्याग सारा, कौड़ी नहीं गुमाता, कौड़ी नहीं गुमाता. कुटुंब प्रमुखामुळे घर सुधारते, तर ग्राम नेत्यांमुळे गावाचा विकास होत असतो आणि देशाचा पुढारी देशाची परिस्थिती बदलवित असतो. परंतु आपल्या देशामध्ये उलटे घडले आणि अजूनही घडत आहे. खेड्यांकडे दुर्लक्ष होऊन शहरांची भरभराट झाली. शहरे कारखान्यांनी, यंत्रांनी भरू लागले. खेडी उदास झाली, ओस पडू लागली. ग्रामोद्योगाची तर थट्टाच बनून गेली. या बाबतीत महाराज ग्रामगीतेमध्ये म्हणतात, शहरी यंत्रादिके आली, गावची उद्योग कला मेली, कुशल माणसे शहरे गेली उद्योगासाठी. या विपदेतून बाहेर पडण्याकरता आज आपल्याला राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारधारेची गरज आहे. ती आपण अनुसरूया आणि देशाला प्रगतीपथावर नेऊया. रामकृष्ण हरी.